नमस्ते अजिंक्य.
नमस्ते सर.
खरं तर आज माझ्यासोबत अजिंक्य घोलप आहेत. म्हणजे उमेदवार जरी नीलम घोलप असली तरी टीकेची झोड मात्र अजिंक्यच्या अवतीभोवती फिरताना दिसते. बरं ठीक आहे, आपण त्या सगळ्या चर्चांवर येऊयात. पहिल्यांदा मला सांग की प्रचार दौरा कसा चालू आहे, कुठपर्यंत आलाय?
खरं तर सर सांगायचं म्हणजे प्रचार दौरा गेले 9-10 वर्ष या भागामध्ये काम करताना जी काही माणसं आपण जोडलेली आहेत ती कामाच्या माध्यमातून असेल, नातेसंबंधाच्या माध्यमातून असेल किंवा मित्रपरिवाराच्या माध्यमातून असेल. आजचा आमचा काळ हा एक स्पर्धेचा काळ आहे, एक परीक्षेचा काळ आहे आणि परीक्षेला आम्ही त्या ठिकाणी बसल्यानंतर आता पास करायचं की नापास करायचं, ज्यांच्यासाठी आपण इतके वर्ष त्या ठिकाणी काम केले त्या मायबाप जनतेच्या हातात आहे. परंतु खऱ्या अर्थानं आमचे तीनही उमेदवार जे आहेत ते मी पहिल्यापासून सांगतो, हे जनतेतून आलेले उमेदवार आहेत आणि समोरचे जे काही उमेदवार आहेत ते वरिष्ठांकडून, पक्षाकडून हे लादलेले उमेदवार आहेत. त्यामुळे जनता त्या ठिकाणी योग्य निर्णय घेईल आणि एक चांगला प्रतिसाद आमच्या पॅनलला आणि तिन्ही उमेदवारांना मिळतोय.
खरं तर तू राष्ट्रवादी पक्ष सोडला म्हणून तुला प्रचंड ट्रोल केलं जात आहे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय, उलटसुलट चर्चा केल्या जात आहेत, काय सांगशील या सगळ्याबद्दल?
पक्ष सोडला याच्याबद्दल ट्रोलिंग होणार होतं किंवा ज्या व्यक्तींना, ज्या माणसांना माहिती नाही नेमकं पडद्याच्या पाठीमागं नेमकं काय झाले, कशा गोष्टी घडल्यात. हे पहा सर, राजकारणात काम करत असताना ज्या कुटुंबाशी आपण 9-10 वर्ष जोडलं गेलेलो आहोत, ज्या पक्षाशी जोडलं गेलेलो आहोत, असं अचानक तर केवळ माझी चूक आहे म्हणून मी पक्ष सोडला असं एकतर्फी जे लोक बोलतात तर ते काय उचित नाही. आज आपण महाराष्ट्राचं राजकारण पाहतोय, नगरपालिका झाल्या, महानगरपालिका झाल्या, त्यांचं इथे कोण कोणात राहिलेलं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्या आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. इथेही पण काम करताना ज्या काही गोष्टी निवडणुकीच्या टप्प्यावर घडल्या त्या अनुषंगाने जरी पक्ष आम्हाला सोडावा लागला तरी आमची जी काही भावना आहे ती भावना ही जनतेप्रती राहिलेली आहे आणि पक्ष आणि चिन्ह हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक व्यासपीठ आहे. पण माणूस म्हणून काम करताना मात्र प्रत्येक माणूस, राजकारणातला प्रत्येक लोकप्रतिनिधी हा लोकांसाठी काम करत असतो आणि म्हणून मी वेळोवेळी विनंती करतोय, पक्ष आणि चिन्ह हे खरोखर दादांनी, शरददादांनी आम्हाला भागाचा सन्मान करून शिवसेनेचं आम्हाला प्रवेश दिला, त्या ठिकाणी आम्हाला धनुष्यबाण चिन्ह दिलं, त्यांचं मी नेहमीच आभार त्या निमित्तानं मानलेत. आणि लोकांनी पण कुठला संभ्रम ठेवू नये, कारण शेवटी चिन्ह आणि पक्षापेक्षा एक काम करणारा माणूस हा तुम्ही सगळे मंडळी अनुभवत आहात आणि त्याच गोष्टीवर तुम्ही ठाम राहावं.
खरं तर काल परवा सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमधनं ज्यांनी ज्यांनी म्हणजे बाहेर पडले राष्ट्रवादी पक्षातनं, मग त्याच्यामध्ये अक्षता मांडे असतील, पांडुरंग पवार साहेब असतील किंवा वैयक्तिक तुझं नाव असेल, तर तिघांचाही त्याच्यामध्ये उल्लेख झाला. अक्षताबद्दल थोडेसे अपशब्द वापरले गेले.
तुझ्या बाबतीत एक अनेक <clears throat> बाबी त्याच्यामध्ये बोलल्या गेल्या, याकडे ते कसं पाहतो तू?
सर कसं आहे, व्यक्तिगत म्हणजे मी एकट्याने निर्णय घेतला असता तर त्या गोष्टी घडणं योग्य ठरलं असतं, परंतु हा आमच्या भागातल्या संघटनेचा निर्णय होता. भागामध्ये जे काही काम करणारे कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, हा सगळ्यांनी सामूहिक घेतलेला एक निर्णय होता. त्याच्यामुळं मला भागाच्या जनतेसोबत राहणं बंधनकारक ठरलं. शेवटी आम्ही निवडणूक लढवत आहोत, खालचे जे काही आराखडे आहेत, खालची जी काही गणितं आहेत ती जुळवण्यासाठी काय योग्य पर्याय आपल्याला पाहिजे तो त्या ठिकाणी आम्ही निवडला. आणि तालुक्यामध्ये नगरपालिकेला देखील अशा असंख्य घटना घडल्यात. आत्ता तालुक्यामध्ये पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक पांडुरंगजी पवार साहेब असतील, युवतीच्या अध्यक्ष आमच्या अक्षताताई मांडे असतील किंवा मी स्वतः युवक उपाध्यक्ष पदावर काम केलेला कार्यकर्ता आहे. आणि ह्या गोष्टी साहजिक राजकारणात घडतात. बदनामी होते, अपप्रचार होतो. शेवटी एवढ्या वर्षी ज्या कुटुंबात आपण काम केले त्यावेळेस माणसं ज्यावेळेस सोडून जातात त्यावेळेस त्या माणसाला कशा पद्धतीने तो चुकीचा आहे हे समाजात दाखवण्याचं काम काही मंडळी करत असतात. आता हा एक राजकीय पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा भाग आहे. जसं आपण विधानसभेला पाहिलं असेल, एक तथाकथित व्हिडिओ बाहेर पडली आणि ती पडून प्रचंड त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी ट्रोल केलं गेलं, त्याची बदनामी केली गेली, पण रिझल्ट हा मात्र त्यांच्या दृष्टीने ते सिद्ध झाले, त्यांच्या बाजूने लागला. आजची जी काही ऑडिओ आहे हे मी किंवा तुम्ही सांगण्याची वेगळी गरज नाही, हा एक पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा भाग आहे. अशा असंख्य कार्यकर्ते पक्षामधले मला देखील फोन करतात, ते सांगतात का तुझा निर्णय योग्य होता आणि आजही तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा. ह्या ज्या काही गोष्टी ज्या घडतात हे थोडंसं भावनात्मक करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं चालू आहे, परंतु ही स्थानिक निवडणूक आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि अशा पद्धतीने जर व्हिडिओ आणि ऑडिओ समोर येत असतील किंवा बनवले जात असतील तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण आम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते आहोत आणि ज्या गोष्टी केल्या जातात त्या अतिशय चुकीच्या आहेत, त्या कोणी करू नये. आणि याचा फायदा कदाचित आमच्या तिन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण लोक आज सहानुभूती आणि त्याच्याबद्दल घडणाऱ्या घटना याची एक तुलनात्मक त्या ठिकाणी निर्णय घेतात आणि त्यातून सत्य समोर येतं.
लोक ऑडिओ व्हिडिओ न पाहता उमेदवाराचं काम पाहतात.
100% पाहतात सर. ऑडिओ मी सांगितलं ना, हा एक पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा भाग आहे. ऑडिओ व्हिडिओ जरी किती समोर आल्या तरी त्या ठिकाणी जनतेतलं काम आम्ही केलेलं त्या ठिकाणी जो काही दूरदृष्टीचं ठेवलेलं व्हिजन आहे ते जनता पाहून आम्हाला स्वीकारेल.
काल खरं तर देवराम लांडे यांनी बोलताना, काल त्यांची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये बोलताना त्यांनी तुझी खिल्ली उडवली, म्हणजे अगदी लायकीच काढली. काय कसं पाहतो या सगळ्याकडे?
ठीक आहे दादा, देवराम लांडे साहेब हे फार मोठे नेते आहेत. गेले 25-30 वर्ष त्यांनी या भागाचं नेतृत्व केलं. मला देखील त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, कारण राजकारण म्हटलं की लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी संविधानात्मक बाबीवर आपण बोललं पाहिजे, त्या गोष्टी पाळून आपण त्या नियम अटीच्या आधारे बोललं पाहिजे. परंतु लांडे साहेबांची कालची जी काही पत्रकार परिषद आहे तर मी ती पूर्ण पाहिली नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने ह्या भागामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या नेत्यांवर टीका केल्या, व्यक्तिगत टीका केल्या, त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि हे कधी होतं, ज्यावेळेस आपला पराभव आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागतो त्यावेळेस समोरचा माणूस पूर्णपणे घसरत जातो. परंतु आम्ही तसं करणार नाही. आम्ही या भागाबद्दल, भागाच्या लोकांबद्दल जो काही दृष्टिकोन ठेवला आहे, जो व्हिजन ठेवला आहे, आम्ही तेच मांडत राहू. लांडे साहेबांनी लायकी काढली असेल तर त्यांना खुशी खुशी माझ्या शुभेच्छा आहेत. खरं तर लांडे साहेबांकडून आम्हाला अपेक्षा होती कालच्या पत्रकार परिषदेत की लांडे साहेब त्यांनी 25 वर्षाचं केलेलं काम सांगतील, भविष्यात जो त्यांचं व्हिजन आहे ते ते लोकांसमोर मांडतील, परंतु तसं झालं नाही. त्यांच्या विरोधात जी लोकं जातात त्यांना ते पूर्णपणे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने टार्गेट करून अगदी आमच्या काही कार्यकर्त्यांवर, त्यांच्या काही कार्यकर्त्यांवर बाजूला गेल्यानंतर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार त्यांनी केलेले आहेत. आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी जनतेसाठी अजिबात योग्य नाही, कारण लोकांना एक चांगलं दृष्टिकोन पाहिजे असतो, चांगलं व्हिजन पाहिजे असतं. आणि जे जे काही मुद्दे त्यांनी व्यक्तिगत पातळीवर टीका केल्यात त्या अतिशय खालच्या पातळीच्या त्या लोकांना कधीच मान्य होऊ शकत नाही. त्यांनी विकासावर बोललं पाहिजे, भविष्यातलं व्हिजन त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि ज्या सहकाऱ्यांवर त्यांनी टीका केल्यात ते उमेदवार नाहीत. आमच्या उमेदवारांवर तुम्हाला बोलायला एकही शब्द नाही. त्याच्यामुळे ते अशा पद्धतीने जे काही सहकारी आमच्यासोबत काम करतात त्यांचं मनोबल खच्ची व्हावं यासाठी ते सतत खाजगीत देखील वेगवेगळ्या गोष्टींवर ते बोलतात आणि काल तर ते जाहीर बोललेत, त्याबद्दल त्यांच्या असलेल्या मानसिकतेचा आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी म्हणजे लक्षात येतं का बुवा त्यांचं मनोबल देखील खचलेलं आहे.
ठीक आहे, तर देवराम लांडे व्यक्तिगत टीका करतात, विकासावर बोलत नाही. तुमचं विजन काय? तुम्ही लोकांसमोर काय विजन घेऊन चाललात?
अगदी बरोबर आहे मोरे सर. हे पहा, ज्यावेळेस राजकारणात माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्यावेळेस 2017ला सर्वप्रथम आमच्या गावाने मला सदस्यपदावर काम करण्याची संधी दिली. त्यानंतर उपसरपंच पद मला मिळालं. त्या माध्यमातून मी गावामध्ये जी काही विकास कामं होती ती करण्याचा प्रयत्न केला, शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या, लोकांची छोटी मोठी कामं करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा एकदा लोकांनी मला संधी दिली, पूर्ण पॅनलसहित त्या ठिकाणी आम्हाला भरघोस मतांनी जनतेने निवडून दिलं. आणि गावाप्रती काम करत असताना त्या ठिकाणी जी जी कामं आम्हाला शक्य होईल ती करता आली. थोडीफार कामं राहिली असतील तीही आम्ही भविष्यात पूर्ण करू, परंतु गावासाठी काम केले. आमचं आता भागासाठी काम करण्याची तयारी आहे आणि जी काही संधी त्या निमित्तानं आम्हाला मिळेल त्या माध्यमातून खरं तर या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांनी हा तालुका पर्यटन केला आणि पर्यटनाचा विचार केला सर तर आपल्या भागामध्ये या तालुक्यातले सर्वाधिक पर्यटन आपल्या भागामध्ये आहे. परंतु पर्यटन होत असताना ज्या काही सोयीसुविधा निर्माण करणे आवश्यक होते त्या त्या ठिकाणी झालेल्या नाहीत. त्याच्यामध्ये रस्ते असतील, त्याच्यामध्ये विजेचा प्रश्न असेल, त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या बाबींवर त्या ठिकाणी अतिशय लोकांची हेळसांड होत आहे. आज सकाळी पहाटे 3-3 वाजता उठून आमच्या महिला डोक्यावर हंड्या आणतात, त्यानंतर त्या त्या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून 6 वाजता पिकअपमधून बनकर फाट्याला जातात. त्यांच्यासाठी जी काही कौशल्य विकासाच्या योजना असतील, त्या ठिकाणी उमेद अभियानाच्या माध्यमातून जे काही काम होते ते भागामध्ये झालं नाही. आमच्या तरुण सहकाऱ्यांसाठी रोजगारासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी आजपर्यंत प्रयत्न केला नाही आणि त्यांना रोजगाराच्या निमित्तानं पुणे आणि मुंबईसारख्या इतर शहरांमध्ये जावं लागतं. आज पर्यटनाच्या दृष्टीने इथं जर पर्यटन वाढलं तर रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी कमी झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचा सर विचार केला तर आपल्या भागामध्ये आमची आदिवासी भागातली जी काही मुलं आहेत ती किंवा आमची ठाकर समाजाची मुलं आहेत ती चांगली शिकली पाहिजे. मुलं शिकली तर ते कुटुंबाची प्रगती होईल, पर्यायाने कुटुंबाची प्रगती झाली तर भागाची प्रगती होईल, तालुक्याची होईल आणि नवे नवे राष्ट्राची प्रगती होईल. परंतु शिक्षणाच्या अभावी जर चुकीच्या गोष्टींकडे समाज त्या ठिकाणी वळत असेल, मग त्यामध्ये व्यसनाधीनता असेल किंवा इतर बाबी असतील, ते थांबवण्याचा कुठंतरी प्रयत्न झाला पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर आजही त्या ठिकाणी आमच्या महिला प्रसूतीच्या निमित्तानं प्रचंड त्या निमित्तानं अडचणी आहेत. सर्पदंश झाला त्याच्यामध्ये अडचणी आहेत, अपघात झाला त्याच्यामध्ये अडचणी आहेत. मग हे जर सोडवायचं असेल तर भागाच्या दृष्टीने आपल्याला काय करता येऊ शकतं? आज आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वित्त आयोगाचे पैसे शासनाने घेतले आणि ॲम्ब्युलन्स, पण ती ॲम्ब्युलन्स आज कुठं आहे? किंवा भागामध्ये जे काही PSC आहेत मग त्यांना लागणारी गोळ्या औषधं, त्या त्या ठिकाणी होणारे उपचार, त्या ठिकाणी ते कर्मचारी चांगलं काम करतात का नाही याचं नियंत्रण आणि देखभाल करणं ही लोकप्रतिनिधीची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. परंतु आज भागामध्ये काम करताना ते कुठेही दिसत नाही. आरोग्याची पूर्ण हेळसांड झालेली आहे. BP शुगरसारखे आज श्रीमंतांचे आजार गरिबाच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेत. त्याच्यावर वेगवेगळी शिबिरं त्या निमित्तानं झाली पाहिजे, काउन्सिलिंग झालं पाहिजे. त्या ठिकाणी अटॅकसारखे मेजर प्रॉब्लेम आता समोर येत आहेत, त्यासाठी काय आपल्याला सुविधा देता येतील, ते कसं थांबवता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीवर आजपर्यंत काम झालं नाही. पायाभूत सोयीसुविधा आपण ज्याला म्हणतो, स्वातंत्र्य मिळून देशाला इतक्या वर्ष झाले आणि आजही आपल्याला जर त्या गोष्टींवर काम करावं लागत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्या दृष्टीने आम्ही निश्चितप्रमाणे प्रयत्न करू. भागाच्या ज्या काही सर्वांगीण गरजा आहेत त्या पूर्ण करत असताना शाश्वत आणि एक आश्वासक त्या निमित्तानं काम उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज अनेक पर्यटन स्थळं आहेत, त्यांना चांगला दर्जा मिळाला तर तिथल्या सुधारणा होतील, पर्यायाने पर्यटन वाढेल आणि पर्यटन हाच केंद्रबिंदू हा असा आहे का त्या माध्यमातून अनेक प्रश्न त्या निमित्तानं सुटू शकतात. आणि आजही माझी या जनतेला हात जोडून विनंती आहे की शरददादा हे अतिशय चांगलं काम त्या निमित्तानं करतात. एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून ते इथं कार्यरत आहे. जो काही भविष्यातला निधी लागेल तो निधी आपल्या भागासाठी जास्तीचा कसा आणता येईल या पाठीमागे कदाचित चार दोन कामं राहिली असतील ती कशी पूर्ण करता येईल याकडे आपण निश्चितप्रमाणे प्रयत्न करू.
ठीक आहे, तर विजन समजून घेतलं, मतदार राजांना काय आव्हान करशील यानिमित्त?
मतदार राजाला माझं एवढंच आव्हान आहे की आत्तापर्यंत अतिशय चांगलं वातावरण त्या निमित्तानं आहे, लोकांमध्ये बदलाची भावना आहे, संघर्षाची भावना आहे, परिवर्तनाची भावना आहे. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये काय होतं, आमची फार भोळीभाबडी जनता आहे सर, आणि या जनतेला ठीक आहे आजपर्यंत त्यांची पण स्वप्न आहेत, त्यांच्या पण गरजा आहेत, या गरजा स्वप्न बाजूला ठेवली जातात, पण ज्या काही क्षणिक गरजा आहेत त्या पुरवण्याची म्हणजे एक नस या मागील लोकप्रतिनिधींनी ओळखलेली आहे का नेमकं आपण आपल्याला जिंकण्यासाठी काय गोष्टी लागतात तेवढ्यापुरतं सीमित ते काम केलं जातं. म्हणजे आजही भागामध्ये गेलं तर डबा आणि पिशवीचं वाटप जोरदार चालू आहे. म्हणजे दिलं पाहिजे न दिलं पाहिजे या मताचा मी बिलकुल नाही, परंतु आज बनकर फाट्याला जाणाऱ्या महिला केवळ ती डबा आणि पिशवी घेऊन, डबे कोणाच्या घरात नाही का हो, पिशव्या नाही का घरात, पण हे फक्त क्षणिक भूलथापा, पण त्याचा शाश्वत मार्ग, त्याचं उत्तर शोधलं जात नाही. आज मी काम करत असताना, भागामध्ये फिरत असताना जेव्हा जेव्हा उन्हाळ्याची परिस्थिती ती तेव्हा अनेक गावांना, अनेक वाड्यावस्त्यांना पाणी पुरत नाही. मग आज जलजीवन योजनांच्या काय परिस्थिती झाल्या त्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही, तर त्यामध्ये काम आपण केलं पाहिजे, त्या ठिकाणी व्यवस्थित त्या निमित्तानं पाणी मिळालं पाहिजे. आणि ह्या ज्या काही भूलतापा आहेत, हे जे काही क्षणिक गोष्टी आहेत, ह्या ज्या काही आश्वासनं आहेत ती जर पूर्ण होणार नसतील तर त्या ठिकाणी बदल करणं ही काळाची गरज आहे. आणि येत्या काळामध्ये आपल्यापर्यंत ही लोकं अनेक गोष्ट घेऊन येतील, लाभाची काही गोष्टी असतील, आर्थिक काही आमिष असेल, पण त्याला आता भुलू नका, जे येते ते घ्या, कारण 25 वर्ष यांनी बऱ्यापैकी सगळं दडपून ठेवलेलं आहे. परंतु आता मात्र मतदार राजा हा राजा आहे, एका मताची किंमत आपल्याला 5 वर्ष त्या लोकप्रतिनिधीकडून काम करून घेता आलं पाहिजे. अशा पद्धतीने एका सक्षम आणि चांगल्या उमेदवारांच्या तुम्ही पाठीशी राहा आणि तुमची जी काही कामं आहेत, तुमची जी काही स्वप्न आहेत, तुमच्या ज्या काही गरजा आहेत त्या भविष्यात पूर्ण करण्याची जबाबदारी आम्हा सगळ्या मंडळींची राहील. फक्त तुम्ही एक सेवेची संधी द्या. धन्यवाद.